बघा, एका संख्येतून 7 वजा करून येणाऱ्या वजाबाकीला 7ने भागल्यास भागाकार हा 2 येतो. तर मूळ संख्येतून 5 वजा करून येणाऱ्या संख्येस 4ने भागले तर भागाकार काय असेल असा प्रश्न. ओके, सोडवायचा कसा सर? लक्ष द्या मित्रांनो, एक संख्या जिला प्रश्नामध्ये मूळ संख्या असं सुद्धा म्हटलंय, ही एक किंवा मूळ संख्या x समजू. ओके, आता या गणिताची मांडणी लक्षात घ्या. एका संख्येतून 7 वजा करून एक संख्या x, त्याच्यामधून 7 वजा करून येणाऱ्या वजाबाकीला 7ने भागल्यास म्हणून छेदस्थानी 7, भागाकार हा 2 येतो, समोर बराबर 2. ओके, अशा पद्धतीची मांडणी करून प्रथमतः ती एक संख्या जिला प्रश्नात मूळ संख्या असं सुद्धा म्हटलं, ती एक संख्या किंवा मूळ संख्या कोणती हे प्रथम शोधू. x वजा 7 अंशातील ही पद अशीच 2 कडे जाताना 7 आता गुणिला स्वरूपात x वजा 7 बराबर हा गुणाकार 14. लेकरांनो, x ला एकटं करा, 14 कडे जाताना 7 आता बेरजेच्या रूपात मांडा आणि ही बेरीज 21. x अर्थात एक संख्या किंवा मूळ संख्या 21 हे आम्हाला आता कळालं. लक्ष द्या. आता गणितातील बदल. गणित म्हणते तर मूळ संख्येतून 5 वजा करून मूळ संख्या म्हणजेच एक संख्या 21, या मूळ संख्येतून 5 वजा करून येणाऱ्या संख्येस म्हणजेच येणारं जे काही उत्तर असेल त्या उत्तरास 4ने भागले तर भागाकार काय असेल? इथं अशा पद्धतीची मांडणी. अंशातील वजाबाकी लेकरांनो 16, छेदस्थानी 4 बराबर काय, तर हा भाग 4न गेलेला. 4 हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.